शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर पुन्हा 2000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात PM किसानचा 17वा हप्ता जमा होणार आहे. तर याच महिन्यामध्ये तर नरेंद्र मोदीची मोठी घोषणा आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर नरेंद्र मोदीची मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. तर PM किसानचा 16वा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा झालेला आहे. त्याचप्रमाणे PM किसान आणि नमोचे जे काही 2 हप्ते आहे असे मिळून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात इथं 8000 रुपये जमा झालेले आहे. तर ते कशा प्रकारे तुम्हाला चेक करायचं आहे किंवा तुम्हाला जर PM किसान व नमोचा योजनेचा लाभ मिळत नसेल तर तुम्ही कशा प्रकारे चेक करायचं आहे किंवा त्याची नोंदणी कशा प्रकारे करायची आहे, या योजनेचा तुम्ही लाभ कशा प्रकारे घेऊ शकता, पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जे काही 8000 रुपये आहे म्हणजे 6000 रुपये PM किसानचे 2000, त्याचप्रमाणे मोदीचा दुसरा, त्यानंतर नमोचा दुसरा आणि तिसरा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर त्याचं लाईव्ह प्रूफसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेला आहे. तर त्याचप्रमाणे आता PM किसानचा 17वा हप्तासुद्धा आधार लिंक असलेल्या बँक खात्यात तिथं जमा होणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. खरीप पीक विमा सर्व जिल्ह्यात वाटप ज्या सुरू झालेलं आहे व जर तुम्हाला खरीप पीक विमा मिळाला नसेल, त्याचप्रमाणे महाडीबीटीवरती नवीन योजना सुरू झालेल्या आहेत, तर त्यामध्ये 80 ते 90% तुम्हाला अनुदान इथं मिळणार आहे. त्यानंतर सोलर नवीन कुसुम सोलरसाठी सुद्धा अर्ज सर्व जिल्ह्यात सुरू झालेला आहे. तर घरबसल्या तुम्ही तुमचा अर्ज करून घ्या. अधिक माहितीसाठी व अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल.